नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
निसर्ग फाउंडेशन लेंगरे संस्थेला रुग्णवाहिका प्रदान सोहळा हनुमान चौक लेंगरे येथे रविवार 29 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता पार पडणार आहे. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या स्मरणार्थ रुग्णवाहिका प्रदान करण्यात येणार आहे. खानापूर तालुक्यातील सामाजिक क्षेत्रातील निसर्ग फाउंडेशन लेंगरे या संस्थेस ग्रामीण भागातील लोकांच्या आरोग्य सुविधेसाठी रुग्णवाहिका देण्याचा शब्द स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी निसर्ग फाउंडेशनला दिला होता. भाऊंचे निधनानंतर सुहास भैया बाबर यांनी भाऊंचा हा शब्द पूर्ण करण्याचा निर्धार केला आहे. SANGLI जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या संकल्पनेतून व माजी आदर्श SANGLI जिल्हा परिषद सदस्य फिरोज भैया शेख यांच्या विशेष प्रयत्नातून संस्थेला रुग्णवाहिका प्रदान करण्यात येत आहे. ग्रामीण भागातील लोकांच्या आरोग्य सेवेसाठी अत्यावश्यक सेवा म्हणून ही रुग्णवाहिका ना नफा ना तोटा या तत्वावर सुरू राहणार आहे. या निमित्ताने निसर्ग सन्मान व राज्यस्तरीय रेकॉर्ड डान्स स्पर्धा ही यावेळी संपन्न होणार आहे. महाराष्ट्रातील असंख्य स्पर्धक या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. कार्यक्रमात SANGLI जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर, माजी नगरसेवक अमोल बाबर, राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास शिंदे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती निसर्गचे सचिव नानासाहेब मंडलिक यांनी दिली. यावेळी ग्रामीण भागातील महिलांचे संघटन असलेल्या निसर्ग सखी मंचचे उद्घाटन माननीय डॉक्टर शीतलताई बाबर व सौ सोनिया बाबर यांच्या हस्ते होणार आहे. भागातील यशस्वी उद्योजक व विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना निसर्ग सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. राज्यस्तरीय रेकॉर्ड डान्स स्पर्धेत तब्बल लाखो रुपयांच्या पारितोषिकांचे आयोजन करण्यात आले आहे. संस्थेचे अध्यक्ष नितीन चंदनशिवे, सचिव नानासाहेब मंडलिक, उपाध्यक्षा डॉक्टर वैशाली हजारे, खजिनदार भगवान जाधव, प्रकल्प संचालक प्रमोद भोसले व सर्व सदस्यांनी कार्यक्रमाचे भव्य दिव्य आयोजन केले आहे. Yakub Shikalgar, 7 Star News, Lengare.